नमस्कार मंडळी, चला तर कार्तिकी एकादशी, आषाढी एकादशी, कोणत्याही एकादशीला वऱ्याचा भात, बटाट्याची भाजी खायला खूप छान लागते. तशा प्रकारे मी केलेली आहे. वऱ्याचा भात री जिरा राईससारखा मी केलेला आहे आणि बटाट्याची भाजी पण खूप छान झाली आहे. चला तर पाहूया.
नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया उपवास स्पेशल बटाट्याची भाजी आणि वऱ्याचा भात. मी वऱ्याचा उपमा पण आपल्याला बऱ्याच वेळ दाखवलेला आहे, बटाट्याची भाजी, आणि आता आपल्याला वऱ्याचा भात करायचा आहे. वऱ्याचा उपमा नाही करायचा आहे, पण चटपटीत असा आपल्याला खायला मजेशीर वाटेल. उपवासाला असं अशा प्रकारे खाल्लं तर ज्यांचे उपवास असतात त्यांना पण तो भात आवडेल. अशा प्रकारे आपण मस्त असा भात करून घ्यायचा आहे. तर आधी आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी बटाटी आहे ना ही आधी उकडून घेतली आहे छान अशी. आता आपण ही कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर भाजी करून घेऊया. आता मी ही व्यवस्थित साल काढून कट करून घेते. हे बघा, ही गरम आहेत. आपण थोडं थंड झाल्यावरती उकडून घेऊया. तर दोन तुकडे करून थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग आपण बारीक फोडी करून घ्यायचं. आणि मी जरा चांगलं उकडून घेतले. व्यवस्थित उकडले की भाजी पण छान लागते. हे बघा, बटाटे आपण व्यवस्थित सालं काढून आपण बारीक करून घेतली आहे. आणि वरीचा भात आपल्याला वरीचा पण भात करायचा आहे, बटाट्याची भाजी करायची आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीबरोबर पण वरीचा भात खाऊ शकता किंवा दह्याबरोबर. आता आम्ही दह्याबरोबर खाणार आहे. तर चला आपण आता पुढची रेसिपी करायला घेऊया. चला आता आपण हे एक पळी तेल घालून घेतलं आहे, तसं एक चमचा जिरं घालून घेऊया. उपवास स्पेशल भाजी करतोय, जे लोक जिरं खात असतील ते वापरू शकता. कोथिंबीर खात असतील उपवासाला तर या बटाट्याच्या भाजीत तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, पण आम्ही कोथिंबीर घालणार नाही, फक्त जिरं वापरणार आहे आणि हिरवी मिरची. हे बघा, जिरं छान भाजलं गेलं आहे. तसं ह्या पाच तिखट मिरच्या घेतल्या, जरा बटाट्याच्या भाजीमध्ये तिखट मिरच्या छान लागतात. हे बघा, मस्त अशा मिरच्या भाजल्यात. आता आपल्याला यामध्ये ही बटाटी घालून घ्यायची आणि हातावरून मीठ घालून घ्यायचं, म्हणजे परतायला बरं पडेल. हे बघा, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला ही बटाट्याची भाजी मस्त अशी परतून घ्यायची, एकदम सोपी आणि जास्त उकडल्यामुळे ना बटाटे ही खायला खूप छान लागते अशी बटाट्याची भाजी उपवासाची. तर ही मी व्यवस्थित अशी छान परतून घेते. आपल्याला दोन मिनटं तरी अशी व्यवस्थित ह्यामध्ये ठेवून द्यायची आहे शिजत. हे बघा, छान अशी आपण आता ही भाजी करून घेतली आहे. आता महत्त्वाचं काय आहे, खोबरं.
उपवासाला करत करतोय म्हणून फक्त खोबरं वापरतोय, कोथिंबीर वापरत नाही, कढीपत्ता वापरत नाही, फक्त जिऱ्याची फोडणी दिली. आणि तुम्ही नुसती जर भाताबरोबर वरी भाताबरोबर खायची नसेल तर त्यामध्ये थोडीशी साखर घातलीत ना तरी चालेल नावाला, अशी नुसती बटाट्याची भाजी उपवासाला तुम्हाला खायची असेल तर. पण आता ही आपल्याला वरीचा भात, दही, बटाट्याची भाजी असं करून खायचं आहे. आता हे दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे खोबरं घातल्यामुळे. हे बघा मस्तपैकी आपण आता ही दोन मिनटं भाजी ठेवली आणि छान ही आपली आषाढी एकादशी म्हणा, कार्तिक एकादशी म्हणा, तुम्ही कोणत्या पण उपवासाला अशा प्रकारे भाजी करून खाऊ शकता. मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि वरीचा भात करायला घेऊया. खूप छान होते, आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा आपण पातेल्यामध्ये तेल घालून घेतलं, एक चमचा जिरं. वरीचा भात मला जिरा राईस असतो त्या प्रकारे करायचा आहे, म्हणजे उपवासाला खायला चटपटीत जरा बरं लागतं. असं नाही की आपण कसं पण खायचं, तर जरा थोडं चटपटीत खायचं म्हणून आता एक चमचा यामध्ये जिरं घालून घेतलंय. हे बघा आता आपण जिरं जे आहे व्यवस्थित झालंय भाजून, व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे तरच त्याला छान अशी चव येणार. हे बघा आता आपण हे तेल यामध्ये जिरं वगैरे व्यवस्थित भाजलं गेलंय. आता हे वरीचे तांदूळ मी पाच मिनिटं असे धुवून ठेवलेले, हे यामध्ये घालून घेऊया. हे बघा हे बघा आता आपण ह्यामध्ये हे वरी तांदूळ घालून घेतले, थोडे परतवूया. आता हे मी तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आहे, पण आपल्याला ह्यामध्ये थोडंसं तूप पण घालायचं आहे, जेणेकरून भात थोडा ना सुटसुटीत होतो. आता हे थोडंसं परतवून घेते आणि मग आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालून घ्यायचं. आता हे मी आधी छान असं परतवून घेते. हे बघा ह्यामधला जो ओलसरपणा होता ना तो बघा कमी झाला. आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये गरम पाणी घालून घेते. हे बघा ह्या बाजूला मी आता गरम पाणी करते, ते आपल्या ह्यामध्ये घालून घेते. हे बघा ह्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलं, अडीच ग्लास गरम पाणी घातलं. दोनशे ग्राम वऱ्याचे तांदूळ आहे. त्याला छान असे यामध्ये ज्या गुटल्या वगैरे राहिलेल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये मोडून घ्यायचं आहे. आधी मोडून घेते. हे बघा आता चांगला भात शिजतोय, तसं आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अगदी थोडं घालायचं, कारण आपण दहीमध्ये बटाट्याच्या भाजीत मीठ असणार त्याच्यामुळे थोडंसं घालायचं. तर महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला ह्यामध्ये हे साजूक तूप घालून घ्यायचं, जेणेकरून भात मस्त असा चिकचिकीत होत नाही इतका आणि चविष्ट होतो. आणि जर म्हातारी माणसं वगैरे खाणारी असेल ना तर जास्त पाणी वाढवू नाही ना भात. तुम्ही हा वरीचा भात चिकचिकीत केला तरी तो दह्याबरोबर खायला खूप छान लागतो. आता हा आपण चांगला मस्त असा शिजवून घेऊया.
गरम पाण्यामुळे काय होतं माहिती आहे, भात लवकर शिजतो. त्यामुळे तुम्ही गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरू नका भात करत असताना, वरीचा भात करत असताना किंवा तुम्ही दुसरा कोणताही साधा भात करत असताना गरम पाणी वापरायचं. आता हे बघा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा ह्यातलं छान असं पाणी आटत आलं आहे. अजून आपल्याला थोडं ह्यातलं पाणी आटून घ्यायचं आहे आणि मग भात मुरत ठेवायचा. आपण पूर्वी कसं भात करायचो टोपामध्ये, आता कुकर आलेत, त्याच्यामुळे टोपात जसा भात करतो त्याप्रमाणे हा भात करायचा. हे बघा बऱ्यापैकी पाणी आटलं आणि आपला भात पण चांगला शिजलेला आहे. म्हणजे दोनशे ग्रामला मी मोठा ग्लास अडीच अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे भात हा व्यवस्थित होतो. आता आपल्याला हा भात मुरत ठेवायचा आहे, पण मी खाली तवा ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर वरती मुरत ठेवणार आहे. हे बघा आता हा मी तवा ठेवलेला आहे, तवा तापवून घेतला आहे चांगला आणि त्याच्यावरती हा मी आता टोप ठेवणार आहे आणि बारीक गॅस करून भात मुरत ठेवणार आहे. हे बघा आपल्याला आता ह्यावरती झाकण मारून पाच ते दहा मिनटं भात असा मुरत ठेवूया, नंतर मग आपण भेटूया. हे बघा सात आठ मिनटं झालेली आहे, मस्त असा आपला भात तयार झालेला आहे बघा. आणि हा भात मस्त अजून थंड झाला ना का अजून छान होतो, एकदम खळखळीत व्यवस्थित खायला आपल्याला बरा लागतो तो. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मस्त असा भात होतो, खळखळीत होणार तो अजून थंड झाल्यावर. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मग भेटूया. हे बघा मंडळी, छान असा मी उपवास स्पेशल आपणास बटाट्याची भाजी वरीचा जिरा घालून मस्त असा भात करून दाखवलाय. दह्याबरोबर पण तो भात छान लागणार. तुम्ही शेंगदाण्याची आमटी केली तरी चालेल, पण दह्याबरोबर पण हा भात छान लागतो. दह्यामध्ये मीठ नाही घातलं तरी चालेल, कारण आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे, बटाट्याच्या भाजीमध्ये मीठ आहे, तर खूप छान होतो. तुम्हाला दाखवते भात, हे बघा अजिबात असा चिकचिकीत होत नाही, नाहीतर वऱ्याचा भात कसा चिकचिकीत असतो जर केला तर. तुम्ही ह्या प्रकारे जर वऱ्याचा भात केला तर अजिबात भात चिकचिकीत होत नाही. तर अशा प्रकारे आपण मस्त असा जिरा राईससारखा भात करून उपवासाला खाऊ शकता, खूप छान लागतो. नक्की अशा प्रकारे तुम्ही हा भात करा, खूप छान झालेला आहे. हे बघा मंडळी, छान असा उपवास स्पेशल मी आपणास मस्त असा वरीचा जिरा राईस भात करून दाखवलेला आहे, बटाट्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.